Navartri कुठली Navartra चालू आहे सध्या? शुभंकरा. Very good. का हिला शुभंकरा का म्हणतात? तर राम जन्मला म्हणून ही शुभंकरा Navartra. तर अश्विन नवरात्रामध्ये रावणाचा वध केला गेला ह्या दोन दिवसांमध्ये आणि राम अयोध्येला परतला म्हणून ती अशुभनाशिनी Navartra. आणि रावणाचा म्हणजे अशुभाचा नाश केला. ओके. आणि दोन्ही गोष्टी ज्या घडतायत त्या कोणाच्या संकल्पाने घडतायत? तो विजय कोणामुळे मिळतोय? त्या एकीमुळे, mahishasurmardini. पटतंय नक्की? तर आता आपण ह्या नवरात्रामध्ये आज आज आपण आपला काय करूया? श्री Swastikshem संवाद करूया. प्रत्येक Swastikshem संवाद आपण करतो तो सुंदरच असतो, तो प्रत्यक्षच असतो. परंतु आजचा जो स्वस्त स्वस्तिक श्री Swastikshem संवादम आहे त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, एक सुंदर गोष्ट आहे म्हणजे की ज्यांनी ज्यांनी उपनिषद वाचले त्यांना माहिती आहे की नवरात्रामध्ये जो कोणी स्मरण करतो, जो कोणी एक रात्र जागरण करतो, वाचन करतो, बरोबर, त्याला ती येऊन स्पर्श करते, बरोबर. आज Swastikshem संवादम करताना जो कोणी अतिशय प्रेमाने, तुम्ही काय सांगायचं रे सांगा जरूर, पण जेवढ्या प्रेमाने आणि विश्वासाने तुमची तिच्याशी बोलाल तर ती इथे सुद्धा प्रत्येकाच्या जो ज्या श्रद्धेने विश्वासाने करेल तेवढ्या वेळ ती त्याच्या मस्तकाला हात लावेल, तेवढा वेळ. आलं लक्षामध्ये? आणि हे प्रत्येक नवरात्रामध्ये जेव्हा गुरुवारी तेव्हा होणार, हे लक्षात ठेवा. ओके.